अमरावती जिल्ह्यातील सात ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, उपसरपंच अविरोध तीन ठिकाणी निवडणूक, दोन ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक स्थगित. सात तालुक्यातील बारा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच पदाकरिता मंगळवारी तेवीस जानेवारी रोजी निवडणूक लावण्यात आल्या होत्या. मात्र यातील दोन ग्रामपंचायतीमध्ये न्यायालयीन आदेशाने निवडणूक स्थगित करण्यात आली. दहा ग्रामपंचायतमध्ये निवड सभा पार पडली. यात सात ग्रामपंचायतमध्ये अविरोध तर तीन ग्रामपंचायतमध्ये निवड करण्यात आली. जिल्ह्यात दहा ग्रामपंचायतीचा राजीनामा किंवा काही कारणास्तव रिक्त झालेले सरपंच, उपसरपंच पदाकरिता निवडणूक कार्यक्रम जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून मंगळवारी पार पडला. त्यामध्ये भातकुली तालुक्यातील दाढीपेढी ग्रामपंचायत पदी मनीष सुबेद नकाशे अविरोध निवडून आले. चांदूर रेल्वे तालुक्यातील धानोरा माली सरपंच वीना प्रदीप निहाटकर, जळ जळका जगताप सरपंच आरती मुकेश जाधव, अमरावती तालुक्यातील भानखेडा बुद्रुक सरपंच माधुरी गुणवंत मेसराम, अंजनगाव बारी उपसरपंच अरविंद किसन निर्बते, सालोरा खुर्द उपसरपंच चेतन प्रकाश पाटील, तोतला उपसरपंच ओंकार बबन कात्रे, शिवनी रसुलापूर उपसरपंचपदी शिवनी रसुलापूर सरपंचपदी हर्षलता रणजित गावंडे, कोटोडा सरपंच गजानन माधव चोपडे, अळगाव उपसरपंचपदी समाधान उत्तम मोहोड यांची निवड करण्यात आली. यामध्ये वाढोणा रामनाथ सरपंच व वरुड तालुक्यातील देऊरवाडा उपसरपंच पदाची निवडणूक स्थगित करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.